नमस्कार मित्रांनो, एक प्रश्न नेहमी विचारला जातो, श्राद्ध केवळ मुलगाच करू शकतो का? जर मृत व्यक्तीला मुलगा नसेल तर काय करावे? गरुड पुराण आणि धर्मशास्त्र सांगते, अशा वेळी पत्नीसुद्धा श्राद्ध, धूप, ध्यान आणि दान करून मृत आत्म्यास पुण्य देऊ शकते. आज आपण या अत्यंत महत्त्वाच्या परंपरेबद्दल जाणून घेणार आहोत. श्राद्ध पक्ष म्हणजे पितरांना स्मरण करून त्यांना तृप्त करण्याचा काळ. आपल्या पूर्वजांचं समाधान झालं तर घरात सुख, शांती आणि आशीर्वाद लाभतात. पण अनेकांच्या मनात प्रश्न असतो, जर मुलगा नसेल तर श्राद्ध कोण करणार? धर्मशास्त्र स्पष्ट सांगतं, पत्नीसुद्धा धूप, दीप, ध्यान आणि दान करून आपलं कर्तव्य निभावू शकते. कारण हे कर्म म्हणजे मनापासून केलेली पितृसेवा आहे, जी फक्त पुरुषापुरती मर्यादित नाही. नमस्कार मित्रांनो, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सध्या पितृपक्ष चालू असून आज या पक्षाची षष्ठी तिथी आहे. आज षष्ठी तिथीला मृत झालेल्या व्यक्तीचे श्राद्धविधी करण्यात येणार आहेत. पुरुषाबरोबरच कुटुंबातील महिलाही पितरासाठी श्राद्ध आणि दान करू शकतात. देवी सीतेने दशरथ राजासाठी पिंडदान आणि दान तर्पण इत्यादी शुभ कार्य केली होती, अशी पौराणिक कथा आहे. कथेनुसार पितृपक्षात श्रीराम आणि लक्ष्मण आणि सीता राजा दशरथासाठी पिंडदान करण्यासाठी गया तीर्थक्षेत्रात गेले होते. त्यावेळी श्रीराम आणि लक्ष्मण काही कामानिमित्त कुठेतरी गेले होते, तर सीता फल्गू नदीच्या काठी त्यांची वाट पाहत होती. त्यावेळी राजा दशरथाच्या आत्म्याने देवी सीतेला दर्शन दिले आणि सांगितले की तिने त्यांच्यासाठी पिंडदान करावे. सासऱ्याच्या आज्ञेनुसार सीतेने राजा दशरथ राजासाठी पिंडदान, तर्पण आणि शुभकर्मे केली होती. फल्गू नदीच्या काठावर आपल्या मुलाच्या वधूने केलेल्या पिंडदानाने राजा दशरथाचा आत्मा तृप्त झाला आणि त्यांनी सीतेला आशीर्वाद दिला. पितृपक्ष हा कुटुंबातील पूर्वजांचे स्मरण करण्याचा सण आहे. पितृपक्षाच्या काळात आपल्या पूर्वजांचे स्मरण श्रद्धेने केले जाते, म्हणूनच या पक्षाचे नाव श्राद्ध पक्ष असेही आहे. वास्तविक घराण्याच्या पूर्वजांचे स्मरण करण्याचा हा सण आहे. आपणही आपल्या पूर्वजांचे स्मरण केले पाहिजे, त्यांच्या नावाने काही कार्य केली पाहिजे, ज्यामुळे त्यांना मनशांती मिळू शकेल. यासाठी पितृपक्षात धार्मिक विधी करण्याची परंपरा आहे. जर मृत व्यक्तीला मुलगा नसेल तर त्याची पत्नी श्राद्ध करू शकते. जर मृत व्यक्तीला मुलगा नसेल तर त्याच्या पत्नीने पिंडदान, श्राद्ध आणि तर्पण या तिथीला दान करावे. सूनही तिच्या मृत सासऱ्यासाठी आणि सासरच्या लोकांसाठी श्राद्ध करू शकते. जर मृत व्यक्तीला मुले नसतील आणि पत्नी किंवा आई वडील नसेल तर त्याचे कुटुंबीय पिंडदान, श्राद्ध आणि तर्पण करू शकतात.
पितृपक्षातील अमावस्येला कुटुंबातील सर्व पितरांचे श्राद्ध करावे. श्राद्ध करताना सर्व पितरांचे ध्यान करावे. जर मृत व्यक्तीच्या कुटुंबात श्राद्ध करण्यासाठी कोणी नसेल तर त्याचा शिष्य किंवा मित्रही त्याच्या नावाने श्राद्ध करू शकतो. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया श्राद्ध तर्पण करण्याची पद्धत आणि महत्त्वाच्या गोष्टी. आपल्याला श्राद्ध करण्यासाठी रुंद तांब्याचे भांडे, जव, तीळ, तांदूळ, गाईचे दूध, गंगेचे पाणी, पांढरी फुले, पाणी आणि कुश गवत, शेणापासून बनवलेल्या गौऱ्या, तूप, खीर, पुरी, गूळ, तांब्याचा कलश. आता घरी श्राद्ध व तर्पण करण्याचा विधी अशाप्रमाणे आहे. श्राद्ध करण्याच्या तिथीला सकाळी लवकर उठून स्नान करून श्राद्ध करण्याचा आणि पितरांच्या तृप्तीसाठी दान करण्याचा संकल्प करावा. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास दक्षिण दिशेला तोंड करून बसा. तुमच्या डावा पाय वाकवा आणि तुमच्या गुडघा जमिनीवर टेकवा. एका रुंद तांब्याच्या भांड्यात तीळ, तांदूळ, गाईचे दूध, गंगाजल, पांढरी फुले आणि पाणी टाका. कुशाचे गवत हातात ठेवा आणि भांड्यातील पाणी हातात घेऊन अंगठ्याकडून थेट त्याच पात्रात टाका. अशा प्रकारे पितरांचे 11 वेळा ध्यान करताना तर्पण करावे. शेणापासून बनवलेली गौरी जाळावी. गौरीतून धूर निघणे बंद झाल्यानंतर निखाऱ्यावर गूळ, तूप आणि थोडीशी खीरपुरी अर्पण करावी. पितरांचे ध्यान करत तळहातात पाणी घेऊन अंगठ्याच्या बाजूने जमिनीवर अर्पण करावे. यानंतर देवता गाय आणि कुत्रा, कावळा आणि मुंगी यांच्यासाठी अन्न वेगळे काढून ठेवावे. गरजू लोकांना अन्न द्यावे, दान दक्षिणा द्यावी. महत्त्वाची गोष्ट अशाप्रमाणे आहे. श्राद्ध करण्याची उत्तम वेळ म्हणजे दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी. याला कुतुब काळ म्हणतात. सकाळ आणि संध्याकाळ हा देवी देवतांच्या पूजेसाठी उत्तम काळ मानला जातो. मित्रांनो, पितृकृत्य म्हणजे फक्त एक विधी नाही, तर कृतज्ञतेची भावना आहे. मुलगा असो वा नसो, मृत आत्म्यास शांती मिळावी म्हणून पत्नी, कन्या किंवा जवळचा कुणीही श्रद्धेने दान, ध्यान आणि पितृस्मरण करू शकतो. हे कर्म मनापासून केलं की पितर नक्कीच प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून लक्षात ठेवा, पितरांची सेवा कधीही अपूर्ण राहत नाही. फक्त मनापासून श्रद्धा आणि निष्ठा हवी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढील अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पितृदेव भव.